SM तुझ्या आईची बघ की, तिथूनच तुझा जन्म झालेला आहे. अरे स्त्री इथून तिथून सारखी, फक्त एवढं कुणाचं नाक चपटं, कुणाचं सरळ, कुणाचं नकटं असं नाही का, कुणाचे डोळे मोठे, कुणाचे बारीक, एवढाच फक्त बदल आहे, एवढाच, बाकी कुठल्याच नाही. हात सेम, पाय सेम, दोन दोनच आहेत सगळ्यांना, सगळं फक्त ही ठेवण, एवढीच ठेवण आहे ना शरीराची ठेवण फक्त, बाकी सगळे अवयव सेम असतात. तुला फार हौस आली ना बघायची तर तुझ्या आईची बघ, कोणी तुझ्यावर केस पण करणार नाही आणि काहीच नाही. तशी जन्म घेताना तू बघितलीच असेल ना, कारण ती बघितल्याशिवाय जन्मच होत नाही, जन्म तिथूनच आहे. बघ तुझ्या आईची. SM कोण आहे ना तू, बस बघ तुझ्या आईची. आता स्वप्नील तुझी आई पागल झाली, त्याला मी काय करणार रे. तुमच्या आया पागल होतात, तुमच्या बहिणी पळून जातात. तुम्ही माझ्या इथं कमेंट करायला जाता, तुमच्या बायको दुसऱ्याच्याच खाली जातात. माझ्या इथं कमेंट करायला आलं की असं होतं बघा. कमेंट करू नका माझ्या इथे येऊन. आपलं आपलं बघा, घर बघा, बघा घर. महेश माने हा म्हणतो माझी बायको फडणवीसांसोबत पळून गेली. आता त्या फडणवीसांची बायको अमृता खानविलकर, ते अमृता फडणवीस बघितलंय का? ए कसली हिरोईनच दिसती, शपथ. मी तर फॅन झाले बाबा त्या बाईची, मानलं तिला. झिरो फिगरच करून टाकले डायरेक्ट. शिल्पा शेट्टीला पण लाजवेल, म्हणजे सिरियसली हा, मस्करी नाही, मस्करी नाही. एवढी सुंदर बायको असताना तू या बायकोकडे कशाला बघून भरतो? काही पण आपलं बोलायचं का, काही म्हणतात अहो लोक. हा किरण कोण आहे काय माहिती, तो म्हणतो मी त्याच्या 2-4 थोबाडीत दिल्या. चांगलं झालं रे तू दिल्या तर जरांगेच्या थोबाडीत, तो त्याच लायकीचा आहे. तो म्हणतो मी रात्रीचा गेलो होतो आणि मग दिल्या 2-4 थोबाडीत ठेवून, सट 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 आणि गेलो पळून म्हणतो. जरांगेच्या घरी <laughs> कसं काय चालतंय? अगदी बरोबर. कोण कमावतं बघा ना. जरांगेचे मुलं चांगल्या एवढ्या हायफाय शाळेमध्ये, आणि काय सांगायचं आता, म्हणजे सगळं काही अगदी. मुलांना फोर व्हीलर आहे शाळेत जायला यायला, मुलांकडं आयफोन आहेत, चारही मुलांकडं आयफोन आहेत त्याच्या. कुठून आलेत विचार केला याचा? त्याचा फोन बघा, त्याचा फोन तपासा. डीजी दादा तिथं करायलाच हवी, नार्को करायला हवी त्याची. त्याच्यावर आहे ना सगळ्या काय असतात ना ते SIT वगैरे वगैरे वगैरे. तुम्हाला वाटत नाही का जरांगेचं वजन वाढलंय? अरे ते कसं होतं ते खरमडेल, कसं होतं ते देशी पिऊन पडायचं, गांजा फुक्या. बरं ते जाऊ दे. काल कुणी कुणी बघितलं की तो टाळ वाजवायला उभा होता ना त्यावेळेला मी त्याच्यावर बनवणारी व्हिडिओ नक्की बघा, नक्की बघा. मी तो व्हिडिओ लावून माझा परत त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे. ते तोंडात काहीतरी आहे त्याच्या, खातंय अहो ते खातंय ते त्याच्या तोंडात आहे काहीतरी, शपथ.
अयो लय खतरनाक आहे. आणि ते असं दातात अडकल्यावर नाही का आपण असं काढतो, असं असं करून खातंय ते. टाळ वाजवतंय ते, टाळ वाजवतंय ना, ते येत पण नाही वाजवता काही पण कसं पण, त्याला सूर ताल काही असतो की नाही, कसं पण फक्त स्टंटबाजी दाखवायला. हे किती बघा उपोषण आहे तरी पण बघा ना, हे भजन करतंय बघा बघा. अरे बारसकरांना अपमान करून तिथून पाठवणारा तूच ना रे. बारसकरांचा अपमान करून ज्या वेळेला बारसकर म्हणत होते की मला तुकोबारायांनी पाठवलं, किती अपमान केला बारसकरांचा, संतन फिंत. नंतर पादरी आला, ते ख्रिश्चन लोकांचा पादरी, ते पादरे पुदरी काय असतात ना ते, तो आला तिथं, आमच्या जरांगे साहेबांना चांगलं, आमच्या जरांगे साहेबांचं चांगलं होऊ दे. काय देवा देवा आमच्या जरांगे साहेबांना चांगलं होऊ दे देवा, आमच्या जरांगे साहेबांची प्रकृती चांगली होऊ दे देवा. इतक्या जोर जोरात, इतक्या जोर जोरात ते ओरडत होतं. कोणतरी आलं ते कापणार ते मौलाना, ते बी तिथं अल्लाह हमारे जरांगे साहब को शक्ती दो अल्लाह, तर ते याला चालला हो. ते पादरी ते काय नाही का हलाला करणार, ते चाललं याला. पण बारसकर महाराज तिथं जाऊन ज्या वेळेला बोललेत का की मला संत मला तुकोबारायांनी पाठवलं, ए तिकडं म्हणे संतन फिंत, आणि टाळ वाजवायचं नाटक करतो होय रे, चिलीम फुक्या चिलम्या. तर ना काय सांगायचं, काल तर डायरेक्ट दनादन आदेशच देत होता. काल तर डायरेक्ट जजच होऊन गेला होता, म्हणजे बऱ्याच दिवसाचा जज झालेला आहे तो, पण काल तर याव करा त्याव करा त्याव करा पार. आणि काय म्हणत होता परत, आता कळणारे खरे मराठ्यांचे द्रोही कोण आहेत, मराठा समाजाचा द्वेष करणारे कोण आहेत. अच्छा, म्हणजे ओबीसीतनं जर आरक्षण दिलं तू म्हणतो तसा, तर ते मराठा द्वेषी नाहीत का? अरे जेवढं फडणवीस साहेबांनी दिलं ना आत्तापर्यंत तेवढं कुणीच दिलेलं नाही. हे अखंड महाराष्ट्र जाणतो या गोष्टीला. तू कितीही नाच, तू कितीही उड्या मार, तीळ मात्रही फरक पडणार नाही. जसं तू म्हणत होता ना, कसे निवडून येतात तेच बघतो, तुम्ही परत उभाच राहणार नाही. अरे तुम्ही राजकारणात उभं राहायचं म्हणलं ना, तुम्हाला तुमच्या अंगात ताप भरण म्हणे. तू ते सुशील कुलकर्णी दादांनी सांगितलं, मग अशीच बघितला त्यांचा व्हिडिओ, की तू ज्यांचे ज्यांचे दावे केले होते पडायचे आणि सुपडा साफ व्हायचे, त्यांचे त्यांचे असे पण काही आलेत निवडून. I I I I I I, नादच खुळा. धनंजय मुंडे ओकेच कार्यक्रम. फडणवीस तर फार विचारायलाच नको बरं, ते तर काय अगदी एक हाती सत्ता झाली त्यांची. छगन भुजबळही आली, येवल्यात गेला पार, येवल्यात गेला. ये काय सांगायचं, ढोल ताशे तमाशा याचा ताशा तिथं तिथं.
आणि म्हणे काय मी सांत्वनपर भेट द्यायला आलो होतो. अच्छा बाय ग, याच्या सांत्वनपर भेटी ना रात्रीच्याच असायच्या बघा. हा, विधानसभेला, लोकसभेला याला काय थोडंसं नाही का आमचे हिंदू लोक थोडे झोपले होते बाई, याला तर वाटलं माय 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 काय याने मिळवलं न काय नाही न बाय बाय बाय. खरे <laughs> उद्या चालू होऊन जाईल. पाणी प्या दादा, पाणी प्या दादा, हो दादा पाणी प्या दादा. हो अगदी बरोबर. अरुण दोंगे दादा, संभाजीनगर. 100% लाठी चार्ज झाल्यामुळे नाही, लाठी चार्ज घडून आणला याने, एवढं लक्षात ठेवा. लाठी चार्ज झाला नव्हता. मी वारंवार तुम्हाला सांगते, का सांगते माहिती का? कारण लाठी चार्जमध्ये जी लोक सहभागी होती, ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत ना, ती लोक येऊन मला भेटतायत आणि सगळं सांगतायत. फोनवर बोलत नाही, फक्त येऊन भेटतात सुद्धा आणि सांगतात सुद्धा. लाठी चार्जमध्ये एका भावावर दंगल घडवून आणली, त्या संदर्भात गुन्हा सुद्धा दाखल आहे आणि त्या भावाने स्वतः मला सांगितलं येऊन की ताई असं असं झालेलं आहे आणि पोलिसांना घेरण्यात आलं होतं, गाव पूर्ण पॅक केलं होतं आणि पोलिसांना आतमध्ये डांबून, म्हणजे गावातमध्ये, म्हणजे कुठं ट्रॅक्टर लावू, अहो व्हिडिओ ट्रॅक्टर आडवे लावले, म्हणजे ठरलेलं होतं पोलिसांना बाहेर जाऊ द्यायचं नाही गावाच्या बाहेर. पोलिसांना गावाच्या बाहेर जाऊ दिलं नाही की पोलीस काय करणार, लाठीचार्ज करणार, हे ठरलेलं होतं. राजेश टोपे आणि तो कोणतरी आहे बघा एक, काहीतरी नाव आहे बघा त्याचं, पवार का काहीतरी नाव आहे बहुतेक, कुणाच्या तरी घरातमध्ये ना मीटिंग झाली होती आणि त्या मीटिंगमध्ये ठरलं होतं की कसा लाठीचार्ज करायचा, कसं मारायचं, कसं काय करायचं, आणि ठरलेलं होतं. असं म्हणायचंय आपण लोक सुज्ञ आहोत ना, त्याला करू द्या किती माजवण करायचंय ते. गावातल्या लोकांनी, म्हणजे माझ्या गावाकडे तरी नाही बरं का तो वाद, खरं सांगते. आमचा विदर्भ आहे ना, आमच्या विदर्भाने अजिबात याचा आहे ना डंकच लागू दिला नाही या जरांग्याचा, आणि या जरांग्याचे दळबद्री पाय आमच्या विदर्भाला पण लागले नाही. गेला असेल ते पहिल्या वेळेस, पण आत्ता का अजिबात नाही. त्याने जे काय नाटक चालू केलं लोकसभेनंतर, आमच्या विदर्भाने बिलकुल याचा लाडच केले नाही. नागपूरचे दादा आहेत हे, ते बोलतायत हा मराठ्यांचं अस्तित्व संपवायच्या मागे लागला आहे. अगदी खरं, अगदी खरं. नाही मला कितीही यांनी मीम्स बनवू द्या माझ्यावर, कितीही मला ट्रोल करू द्या, कितीही माझे व्हिडिओ एडिट करून नाही का काय काय माझं मुंडकं कुठे लावतात, काय करतायत, करू देत, मला फरक नाही पडत आहे अजिबात नाही. हां बिलकुल. दशरथ काय सपाटे, माझे ना कोरोनापासूनचे व्हिडिओ बघायचे. खरंच तू एका बापाच्या पोटचा असशील ना तर बघ माझे कोरोनापासूनचे व्हिडिओ, तुला कळेल जो चुकीचा आहे ना तो कुणीही असू दे, मग त्याला कुणाला सुट्टी नाही. हां, आपलं कामच असेल, कारण आपण कुणाचा एक रुपया घेत नाही म्हणून कुणाच्या बापाला भीत नाही. कळलं का रे? सांगू का तुम्हाला जी दादा आहेत का ताई माहीत नाही मला. खरं जे खरं असतं ना माणूस ते कधीच विसरत नाही आणि त्याला पाठ पण करायची गरज. खोटं असतं ना खोटं माणसाच्या लक्षातच राहत नाही. याचं सगळं खोटं आहे, याचं साम्राज्य सगळं खोट्याने उभं केलेलं आहे. कळलं का? याचं साम्राज्य आहे ना पूर्णपणे खोट्याचं आहे, त्याच्यामुळं त्याला ते लक्षात ठेवावं लागतं आणि त्याचे ते हाल होत आहेत. मग असं झालंय ना. जरांग्याची बदनामी नाही, जरांग्याचं खरं बाहेर काढते मी. बदनामी तो कोण आहे? चिलीम फुक्या, काय त्याची बदनामी करायची? हा कोण आहे काय माहिती बघा माने. हा म्हणतो माझी आई उंडगी. आता याची आई उंडगी, त्याला मी काय करणार बरं? येड्या, तुझ्या आईला धाक नसन काय? माझी लेक हसती. आणि ती ते माहिती आहे का तुम्हाला सगळ्यांना? ते आठवतं का? मला माहिती, मी नर्स आहे, मला माहिती, मी नर्स आहे, मला माहिती, त्यांचं नाव काय झालं, त्यांचं याव कमी झालं, त्यांचं ते गाव काय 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 ते आठवतं तुम्हाला? 60% दिली होती त्या पोरीच्या कानाखाली त्या बाईनं. त्या पोरीनं काय केलं होतं? त्या पोरीचा काय दोष आहे? बिचारी ती येईल, तिला शांत दिली नाही बाहेर, 60 करी लावून तिच्या कानाखाली. अहो हो हो, मला माहिती, मला माहिती, मी नर्स आहे. अरे काय, एक कातीण असती बघा, आणि ही मी प्रत्यक्ष बघितलेली आहे बरं का. जो तुम्हाला किस्सा सांगते आणि जी कहाणी सांगते ना, मी प्रत्यक्ष बघितलेली आहे, सत्य घटनेवर आधारित ही कहाणी आहे. एक कातीन असती आणि ते ते जाळं विणलेलं असतं. कातणीने जाळं का विणलेलं असतं माहिती आहे का? बऱ्याच जणांना माहिती नसेल का. तर त्या कातणीचं जे जाळं असतं ना, त्या जाळ्यामध्येच तिची शिकार अडकती बरं का. त्या जाळ्यामध्ये तिची शिकार अडकती आणि मग ती त्या शिकारीला जाऊन खाते. म्हणजे काय होतं, ज्या वेळेला एखादा किडा असेल, एखादी काय त्याच्यातमध्ये अडकत असेल जो जीवजंतू, तो तिला भेटतो, तर तो अडकतो कसा बघा. ती काय करते, ते जाळं विणती. जाळं विणल्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये एखादा किडा अडकतो. ज्या वेळेला त्याच्यात किडा अडकतो ना, तो काय करतो, तडफड करतो बघा. किडा तडफड करतोय आणि तडफड केला ना की तो जास्त अडकत जातो आणखी. फार महत्वाचा आहे बरं का हा किस्सा. तो आणखी अडकत जातो. तो जितकी धडपड करतोय, झटपट करतोय त्यातनं बाहेर निघण्यासाठी त्या जाळ्यातनं, तो तितका तितका त्याला गुंडाळत जातोय. आणि मग त्या कातणीला आहे ना तो सेन्स, म्हणजे तो किडा आहे ना तिथं अडकला ना की तिला ते कळतं की किडा इथं अडकलेला आहे म्हणून तो हालचाल येऊन त्याच्यात ती जातीन पुन्हा त्याला त्या जाळ्यातमध्ये अडकवती, पुन्हा ती जाळं सोडते आणि पुन्हा तिच्या शरीरामध्ये ते द्रव्य असतं उपलब्ध, त्यातनं ती पुन्हा त्याला अडकवती आणि तिला ती शिकार मिळून जाते. मी पाहिलेला हा किस्सा की एक किडा अडकला, तो इतका तडफड करत होता ना की विचारायलाच नको. कातीन त्याच्याजवळ गेली, तिने पुन्हा त्याला त्या जाळ्यातमध्ये विणून टाकलं. आणि एक किडा जो होता ना तो शांत निपचिप पडलेला होता बघा, त्याने काहीच केलं नाही, तो हालचाल पण करत नव्हता, तो काहीच करत नव्हता. आणि त्याचा विषय असा झाला की थोड्या वेळानंतर ॲटोमॅटिक तो किडा त्यातनं बाहेर पडला, तो किडा त्यातनं बाहेर पडला थोड्या वेळाने, त्याने अजिबात हालचाल केली नाही. महत्व तेच बघा, सेम तीच पद्धत आहे ना पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडेने आत्ता यावेळेस वापरली की त्यांना जे जाळं विणलं होतं ना त्यांना अडकवण्यासाठी धसने, जरानंग्याने, बजरंग सोनवणेने, श्रीरसागरने, आव्हाडने, नाही का, या जाळ्यातमध्ये त्यांनी अडकवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला त्यांना, पण त्यांनी काय केलं, हालचालच केली नाही. म्हणजे काय, निपचिप शांत, काय बोलायचं कोणाला ते बोला. आणि काय झालं, त्यांनी सगळं त्या देवावर आणि त्या न्यायालयावर सोडून दिलं. न्यायालयामध्ये काहीच नाही, अगदी अलगद बाहेर निघलेत. अशाच पद्धतीत आपल्याला अडकवण्यासाठी बराच वेळा अशी जाळी विणल्या जातात, त्यावेळेला शांत राहायचं. मग कुणी म्हणत असेल ना घाबर्रा, कुणी म्हणत असेल, म्हणू देत, शांत राहायचं. तुमच्या जरांग्याने पण नाही का इतकं चांगलं काम केलं असतं ना, आणि इतका फडणवीसचा <clears throat> उदे उदे न करता मला असं वाटतं त्यांनी जर लोकसभेला विधानसभेला जर गरिबांची मुलं उभी राहू दिली असती तर कुठेतरी नाही का आज किंग मेकर असता तो. आज त्याला जी त्याची हाल दशा झाली ना ती झाली नसती. हरकत नाही, चला मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो. तोपर्यंत तुमची संगीता वानखेडे. श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ संपल्यानंतर लाईक करायला विसरू नका. तुमच्या लाईक फार महत्त्वाच्या आहेत मला. लाईक आणि कमेंट दोन्ही करा, नक्की तुम्हाला प्रतिसाद देईल मी. बाय.